नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे ओल्या नारळाची बर्फी किंवा वडी म्हणू शकतो. मी कढई गरम करण्यासाठी ठेवली होती, त्यामध्ये मी एक वाटी नारळाचा किस आणि एक वाटी साखर टाकली आहे. नंतर एक कप मी दूध टाकलं आहे आणि अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं आहे. हे पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. हे पहा, आता साखर पूर्ण विरघळली आहे. साखरेचा पूर्ण आता पाक झाला आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने सारखं मिक्स करून घ्या. एकदम सोपी पद्धत आहे आणि खायला पण एकदम मस्त होते. तोंडात टाकताच विरघळणारी अशी मस्त अशी बर्फी किंवा आपण वडी म्हणू शकतो. एकदा नक्की ट्राय करा, खूप सोपी पद्धत आहे. हे पहा, आता तयार झालं आहे, घट्ट झालं आहे. अशा पद्धतीने घट्ट झालं की एका ताटाला तूप लावून त्यामध्ये काढून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने आता वडी बनू शकते. आता मी ताटात काढून घेते. अशा पद्धतीने गरम गरम पसर करून घ्यायचं. हे पहा, आणि सुरीच्या साहाय्याने गरम आहे तोपर्यंतच वडी पाडून घ्यायची. थंड झाल्यानंतर हे पहा, मस्त अशा तयार आहेत वड्या. हे पहा, मस्तच. एकदा नक्की ट्राय करा, खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करून सांगा कशी झाली आहे ते. धन्यवाद.